आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर तालुक्यातील दुर्गम भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पूर कुकडेश्वर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मरहट्टे सह्याद्रीचे दुर्ग संवर्धन संस्था, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या साहित्यामध्ये उत्तम दर्जाचे दप्तर, पाटी, वह्या, कंपासपेटी, पेन्सिल बॉक्स, खोडरबर, शार्पनर इत्यादी साहित्यांचं वाटप करण्यात आले. तसंच विद्यार्थ्यांना खाऊ वाटपही करण्यात आले. या शाळेतील विद्यार्थी हुशार व बोलकी असून शाळेचा शैक्षणिक दर्जा उत्कृष्ट असल्याचे शिवनेर भूषण विनायक खोत यांनी मनोगतात सांगितले. याप्रसंगी पूर गावच्या सरपंच उषाताई चिमटे, उपसरपंच ताराचंद दिवटे, शिवनेर भूषण विनायक खोत, सेवानिवृत्त मुख्याध्यापक दुंदा दिवटे गुरुजी, शाळा समितीचे अध्यक्ष प्रदीप दिवटे, उपाध्यक्ष एकनाथ दिवटे, दामुडाना चिमटे, सचिन दिवटे, हिरामन पोटे, सुनील दिवटे, निलेश चिमटे, जिजाबाई गवारी तसेच दुर्ग संवर्धन प्रतिष्ठानचे सर्व सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जुन्नर तालुका शिक्षक पतसंस्थेचे संचालक सचिन मुळे यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक चंद्रकांत पारधी व गुणवंत विद्यार्थ्यांनी सायली दिवटे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.